महाराष्ट्र सरकारचा शंभर दिवसाचा जो कृती कार्यक्रम आहे त्याच्या अनुषंगाने भूमी अभिलेख विभागामध्ये जे काही कामकाज ऑनलाईन पद्धतीने आणि चाललेलं आहे त्याच्या अनुषंगानं आपल्याला माहिती देण्यासाठी आज खास आपण प्रेस बोलवली होती कारण आज आमच्याकडे जे काही सेवा दिल्या जात होत्या त्या पूर्वीच्या पद्धती पारंपरिक पद्धतीनं सेवा दिल्या जात होत्या परंतु आता मोजणीसाठी व्हर्जन टू नावाचं आमचं जे नवीन आम्ही सुविधा दिलेली आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे कार्यालयात न येता शंभर टक्के आपल्या जागेची मोजणी होऊन आपल्याला नकाशा हा ऑनलाईन पोच होणार आहे ही माहिती मोठ्या प्रमाणावरती अजून जनतेपर्यंत पोचली नव्हती म्हणून आपल्या माध्यमातून जनतेला जनतेमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी म्हणून आपल्याला आज आवर्जून बोलवलेलं होतं ह्याच्यामध्ये मोजणीचा अर्ज ऑनलाईन करायचा आहे मोजणीचं चलन ऑनलाईन अर्जाराला भेटणार आहे त्यांनी ते ऑनलाईन भरायचं आहे त्याला ऑनलाईन मोबाईलवरती मेसेज येऊन तारीख निश्चित होणार आहे त्या दिवशी त्या तारखेला त्या अर्जारी स्वतःच्या शेतावरती जागेवरती थांबायचं आहे तिथंच मोजणी होणार आणि नंतर ते ऑनलाईन सर्वेअरच्या मद सर्वेअर व आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून ते आमच्या व्हर्जन टूलच्या पोर्टलवरती ते अपलोड होईल आणि ते प्रिंट आऊट काढून भविष्यामध्ये खातेदार अर्जदाराला त्याला ज्या काही कायदेशीर कामासाठी किंवा विविध कारणासाठी त्यांना तो नकाशाचा वापर करता येणार आहे यापूर्वी प्रत्येक गोष्टीसाठी फिजिकली कार्यालयात येणं बंधनकारक होतं आज ती आवश्यकता राहिलेली नाही सो so, जे तांड्यावरचे किंवा जे आदिवासी आहेत त्यांच्यासाठी कशा पद्धती सुरू आहेत त्या ठिकाणी देखील उपलब्ध नसतं त्याच्याकडे अँड्रॉइड फोन साधे असतात आज आज आपण बघतोय प्रत्येक तालुक्याला सेतू सुविधा केंद्र जसं आहे तसं प्रत्येक गावामध्ये तांड्यामध्ये वाडीवरती ई सेवा केंद्र चालू झालेलं आहे त्याच्यामुळे नजीकच्या ई सेवा केंद्रामध्ये सुद्धा ह्या ज्या काही आमच्या सेवा आहेत त्या ऑनलाईन त्यांच्या मदतीनं भरू शकतात गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा